नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाक्याच्या शेवटी जेव्हा होता येतं, तुमच्यातले अनेकांना काय वाटतं? वॉज किंवा वर, बरोबर? पण फक्त होता आलं म्हणजे वाज किंवा वर वापरायचं नसतं, तर वेगवेगळ्या स्ट्रक्चर्स आपल्याला माहिती असायला पाहिजे. आजच्या व्हिडिओजमधून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतील जिथे होता आला. जसं की आता इथे जवळपास 7 वाक्य मी घेतले आणि या सगळ्या वाक्यांमध्ये तुम्हाला शेवट जो दिसतोय तो होताने दिसतोय, बरोबर? मग आता या सगळ्या होतांमध्ये आपण होतासाठी वाज किंवा वर वापरायचं का? तर बघा, इकडे पहिलं वाक्य आहे, तो श्रीमंत होता. सो तोला काय म्हणणार तुम्ही? ही. येस. आणि इथे होताला काय म्हणणार? वाज. हे बरोबर आहे. He was rich. So लक्षात ठेवा, जेव्हा होता नंतर जर तुम्हाला एखादा नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह लिहायचा असेल तर तो होता वाजच असणार आहे. आता तुम्ही म्हणणार, सर, वर कधी लिहायचं? तर इथे जर सब्जेक्ट जर प्लुरल फॉर्ममध्ये असेल, जसं की यू असेल, वी असेल, दे असेल, तर तुम्ही you was लिहित नाही, you wear लिहिता. ओके, सो या बेसिकली गोष्टी लक्षात ठेवा. तो हिरे विकत होता. आता हे वाक्य तुम्ही कसं करणार? आता तोला तुम्ही काय म्हणणार? ही, बरोबर? होताला तुम्ही काय म्हणणार? वाज. सो याही ठिकाणी तुम्हाला he was असंच लिहिलं. पण त्यानंतर तुम्हाला काय लिहायचं आहे? तर आता बघा, क्रिया कोणती आहे? विकण्याची. विकण्याला काय म्हणतात? सेल, बरोबर? सो तुम्ही म्हणणार, sir, he was sell diamonds. पण एक लक्षात घ्या, जेव्हा क्रियेला त होता असं तुम्हाला दिसेल, तुम्हाला सेल लिहायचं नाही, कारण he was sale असे इंग्रजी रचनाच नसते. सो he was तुम्हाला म्हणायचं आहे, ती क्रिया चालू दाखवायची आहे. He was selling diamond. So ही क्रिया चालू होती. He was selling diamond. लक्षात आलं सगळ्यांच्या? सो होता नॉर्मल आलं तर वॉज वापरा, त होता आलं तर वॉज वापरा, पण क्रियापदाला ING लावा. तो 1990 पासून हिरे विकत होता. आता तुम्ही म्हणणार की सर, तुम्ही तर तेच वाक्य घेतलं, तो हिरे विकत होता, तुम्ही फक्त हा एक्स्ट्रा जास्तीचा शब्द वापरला 1990 पासून, बाकी तर वाक्य तर तेच आहे. सो तुम्ही म्हणणार, सर, आम्ही असंच करतो, he was selling. पण इथे एक गंमत आहे आणि ती म्हणजे जेव्हा एखादी क्रिया चालू होती पण एखाद्या विशिष्ट पॉईंटपासून काही वर्ष चालू होती, काही महिने, काही दिवस चालू होती, असं जर बोलायचं असेल तर तुम्हाला एक इंग्रजीतली विशिष्ट रचना यूज करावी लागते. आणि ती रचना काय असते बघा, तो ही, आणि तुम्हाला जर 1990 पासून असं म्हणायचं आहे तर तुम्हाला वाज घ्यायचं नाहीये, तर तुम्हाला he had been He had been, बाकी तुम्हाला सेम ठेवायचं आहे, सेलिंग डायमंड्स. कधीपासून? 1990 पासून. सो सिन्स 1990. सो ह्या पॉइंटमुळे आपण वॉज न घेता हॅड बीन घेतला. म्हणजे सिम्पली जर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये 2 वर्षापासून काम करताय किंवा 2005 पासून काम करताय असं जर कोणाला म्हणायचं असेल तर तुम्ही काय म्हणणार? I was working की I had been working? तुम्ही म्हणणार I had been working. लक्षात आलं का? I had been working in this factory for 2 years किंवा सिन्स 2005. आता इथे फॉर किंवा सिन्स का वापरलं जात आहे हा ग्रॅमॅटिकल पार्ट आहे. जसं की एखादा पॉईंट सांगायचा असेल सकाळपासून तर तुम्ही म्हणायचं सिन्स मॉर्निंग. पण तुम्ही जर असं म्हणताय 2 तास मी काम करतोय, तुम्ही म्हणायचं आहे फॉर 2 आवर्स. लक्षात आलं का? सो इथे लक्ष द्या, जेव्हा क्रिया चालू आहे पण ही नॉर्मल चालू क्रिया होती आणि ही काही विशिष्ट काळापासून चालू होती असं दर्शवते, त्यावेळी तुम्ही वॉजच्या ऐवजी हॅड बीन वापरायचं आहे. सो I am sure की तुम्हाला फक्त होता दिसला तर फक्त वॉज यूज करायचा नाही आहे. त्याने बंगला खरेदी केला होता. आता पुन्हा तुम्हाला वाटेल की त्याने म्हणजे ही, बरोबर, होता आला की तुम्हाला पुन्हा वाटेल की वॉज, बरोबर. पण लक्षात घ्या, जर जी क्रिया असते तिला जर ल होता असं असेल ना, खरेदी करणे ह्या क्रियेला जर ल होता असा शेवट तुम्हाला दिसला तर तुम्हाला होताला वॉज लिहायचा नाही, तुम्हाला लिहायचं आहे पुन्हा हॅड. He had. लक्षात आलं? आणि हॅड लिहिलं की क्रियापदाचं नेहमी थर्ड फॉर्म, जसं की खरेदी करण्याला काय म्हणतात? बाय. सो तुम्हाला त्याचा थर्ड फॉर्म करायचा आहे bought. So he had bought bungalow, a bungalow. So लक्षात आलंय का? सिम्पली फक्त होता बघायचा नाही तर होताच्या अगोदरचा जर लेटर तुम्ही बघितला तर तुम्हाला एक्झॅक्टली हे समजायला मदत होते की जोडी कशी तयार होईल. सो फक्त प्रत्येक मराठीमध्ये प्रत्येक वेळी होता होतोय होता, पण तुम्ही फक्त होता विचार केला तर तुमची जोडी नेहमी तयार होईल he was. पण तुमच्या लक्षात येते he was जसं होतं तसं he had been पण होत आहे, he had पण होत आहे, मराठी एकच दिसतंय होता. सो हे समजण्यासाठी तुम्हाला होताच्या अगोदर काय आहे हे पण बघावं लागेल. जसं ल होता हॅड वापरा. ओके, जर एखादी गोष्ट काही विशिष्ट काळापासून चालू होती हॅड बीन वापरा, वॉज वापरू नका. लक्षात आलं? त्याचे 5 कारखाने होते. आता पुन्हा तुम्ही म्हणणार त्याचे म्हणजे ही, पुन्हा होते दिसलं की तुम्हाला वाटेल की वॉज, पण लक्षात घ्या जर एखादं पजेशन दाखवायचं असेल तुम्हाला, जसं की एखादी गोष्ट माझ्याकडे होती, तर इंग्रजीमध्ये त्याच्यासाठी एक शब्द आहे हॅड.
आपल्याकडे काय होतं हे जेव्हा सांगतो आपण वॉज वापरत नाही, आपण म्हणतो he had 5 factories. लक्षात आलं का? He had 5 factories. त्याला कोहिनूर हिरा खरेदी करायचा होता. आता पुन्हा तुम्हाला असं वाटेल की ही आणि होता दिसलं की तुम्हाला वाटेल की वॉज, पण लक्षात घ्या, जर एखादी इच्छा व्यक्त झाल्याचा सेन्स होत असेल, इच्छा, त्याला कोहिनूर हिरा खरेदी करायचा होता, ते इच्छा कशी कळते मराठीत? आपण जर होताच्या अगोदरचा शब्द बघितला तर च होतं, म्हणजे मला जायचं होतं, मला शिकायचं होतं, मला यायचं होतं, मला तिथे काम करायचं होतं. सो च होतं असं जेव्हा म्हणता तुम्हाला वॉज वापरायचं नाही, तुम्हाला म्हणायचं he wanted. काय म्हणायचं आहे? He wanted to, काय करायचं होता? Buy. He wanted to buy diamond, a Kohinoor diamond, sorry, the अ म्हणण्यापेक्षा कारण तो एकमेव आहे, the Kohinoor diamond. लक्षात आलं का? सिम्पली तुम्हाला म्हणायचं he wanted. आता या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन्स असतात. जेव्हा तुम्ही इच्छा व्यक्त करताय तुम्ही वॉन्टेड, पण जर तुम्हाला एखादी गोष्ट करायची होती, गरज होती तुमची, तुम्ही म्हणू शकता he had to, he had to buy. Marathi अर्थ तोच होईल, त्याला खरेदी करायचा होता. तुम्ही असंही म्हणू शकता he was to buy. पण he was to buy म्हटलं तर ती प्लॅनिंग असते की ऑलरेडी तुमच्या प्लॅनिंगमध्ये ते होतं आणि तुम्ही ती गोष्ट, तुम्हाला ती गोष्ट तेव्हा करायची होती, तुम्ही शेड्यूल ठरलं होतं की तुमचं ऑलरेडी प्लॅन ठरलं होतं, अशा वेळी तुम्ही वॉज टू म्हणू शकता. सो जेव्हा च होतं म्हणायचं आहे तुम्हाला तीन ऑप्शन्स डेफिनेटली असतात. अर्थात याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओज बनवलेत ह्या एका एका पॉईंटवर, मग याच्यावर असेल, याच्यावर असेल, प्रत्येक पॉईंटवर मी व्हिडिओज बनवलेत. बॉक्समध्ये हिरा होता. आता तुम्हाला काय वाटेल? सो बरीच जण बॉक्स वॉज असं काहीतरी करतील, पण लक्षात घ्या, जर एखाद्या ठिकाणी एखादी गोष्ट असेल अशा वेळी इंग्रजीमध्ये एक स्पेसिफिक रचना आपण जनरली यूज करतो आणि ती म्हणजे there. There was, काय होतं आणि कुठे होतं. So there was a diamond, आणि तो डायमंड कुठे होता? In the box, in the box. So there was a diamond in the box. So I am sure जेव्हा आता तुम्हाला कुठेही होता असं वाक्य जर आलं, मराठीमध्ये होता दिसतोय म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला वाज किंवा वर वापरायचा नाहीये, तर त्याच्यासाठी तुम्हाला कित्येक ऑप्शन समोर दिसत आहेत. जसं की he was आहेच, he had been, he had He wanted, there was. So वेगवेगळ्या रचनांमध्ये तुम्ही इंग्रजी वाक्य करत असता. सो I am sure की या व्हिडिओमधून तुम्हाला खूप छान माहिती मिळाली असेल आणि असेच जर व्हिडिओज तुम्हाला हवे असतील तर डेफिनेटली तुम्ही शेअर, सबस्क्राईब आणि लाईकचे बटन डेफिनेटली दाबा, कारण तुम्ही जर हे व्हिडिओ शेअर केले तर तुमच्यासारखे जर इतर नीडी स्टुडंट्स आहेत ज्यांना गरज आहे इंग्रजीची, त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओज पोहोचतील. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप सर्कलमध्ये हे व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद.